साक्री बसस्टँड परिसरात सोनसाखळी चोरीची धक्कादायक घटना समोर आली आहे. धमनारकडे जाणाऱ्या एका महिलेच्या गळ्यातील दोन सोन्याच्या चैन अज्ञात महिलेने चोरून नेल्या. या चोरीत सुमारे 6 लाख रुपयांचे दागिने लंपास झाल्याची माहिती मिळाली आहे. घटना घडताच परिसरात एकच खळबळ उडाली. संपूर्ण प्रकार बसस्टँडवरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. कॅमेऱ्यातील फुटेजच्या आधारे संशयित महिलेचा शोध सुरू आहे. पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली आहेत. दरम्यान, या परिसरात यापूर्वीही अशा प्रकारच्या घटना घडल्याचे समोर आले आहे. 3 ते 4 वेळा सोनसाखळी चोरी झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. स्थानिकांनी बसस्टँड परिसरात कायमस्वरूपी पोलीस बंदोबस्ताची मागणी केली आहे. तसेच नियमित गस्त वाढवण्याची मागणीही जोर धरू लागली आहे. सुरक्षा उपाययोजना वाढवून चोऱ्यांवर लगाम लावावा अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. आता पोलीस आरोपीपर्यंत कधी पोहोचतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.